हा, अरे बोला का नाही भैरी भवानी?
नमस्कार. कासार भावकीच्या गोंधळनिमित्त आपण सगळे कासार भावकी इथे जमा झालेलो आहोत. समस्त कासार भावकी, धामेली, चेड, कामते, सुकिवली इथून सगळी जमा समस्त भावकी गोळा झालेली असून कासार भावकीच्या गोंधळानिमित्त त्रैवार्षिक जो गोंधळ आहे पांजीचा, त्या कुलस्वामीच्या गोंधळासाठीचा जो जागरण कार्यक्रम, गोंधळ कार्यक्रम आहे तो आता आपण संपन्न करणार आहोत आज रविवार दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी. आपल्या देवाची आणि आत्ताच्या सद्यस्थितीची आणि सगळी पूजा आपली झालेली आहे. आपण मान म्हणतो सगळं काय जो द्यायचा आहे तो नारळ पाणी आणि सगळ्या गोष्टीने आपण केलेला आहे. तर तो देवाला साकडं घालून सुद्धा झालेला आहे आणि आता कार्यक्रमाची आपण सुरुवात करणार आहोत. तर समस्त सगळी भावकी हजर असून संध्याकाळी आपल्याला दुपारी अन्नप्रसादाचा कार्यक्रम असून संध्याकाळी देवाचा नैवेद्य आहे, तोही त्याप्रमाणे सगळ्या पूर्ण समस्त पंचक्रोशीमध्ये सगळे सोयरे, नातेवाईक, माहेर रोशनी, सासरोशनी सगळ्यांना आपलं असं आमंत्रण असून सगळी लोक येणार आहेत. आणि त्या दृष्टीने आपण कासार भावकीचा गोंधळ, त्रैवार्षिक जो गोंधळ असतो पांजीचा, तो आपण सगळ्यांनी संपन्न करायचा आहे. संध्याकाळी येणारे गोंधळी आणि चांगली गोंधळाची कथा आपल्याला ऐकायची आहे आणि रात्री, आणि त्याच्यामुळे सगळ्यांनी इथं पूर्ण रात्रभर आपला जो काय उत्सव आहे देवीचा तो करून घ्यायचा आहे.
गोंधळी संध्याकाळी उडं आता.
धन्यवाद. भैरी भवानी माते की जय. समस्त भाविकांना आग्रहाची विनंती आहे, कासार भावकीच्या गोंधळानिमित्त देवाचे नारळ द्यायचेच तर सगळ्यांनी एक दहा मिनिटांमध्ये हजर व्हायचंय. सगळ्यांना नम्र विनंती आहे. कासार भावकीच्या गोंधळानिमित्त देवाचे नारळ द्यायचे तर सर्वांनी वाडीतील समस्त भाविकांनी इथे गोंधळाच्या ठिकाणी हजर व्हायचे.
दिवशी बाळ माझ्या बाबा वडगाव समाजात आलेला आहे तू वचन म्हणून तिथं मानता मानलेला आहे आम्ही आणि शिकवेत वचन मानलेलं आहे. पण तुझा पहिला हा आज गोंधळाचा दिवस आहे, तेव्हा तुझ्या गोंधळाची हौस मौज करून घे. पहिला तुझा नारियल दिलेला आहे कालिसीच्या मतान आणि बाबा बाजीबाबाच्या मताने माझ्या बाबा तिघांच्या मताने हा सगळा कार्यक्रम चालला. अगदी आनंदात पोराबाळा सुखी सांभाळ, काय तर चुकी झाली माफ कर ना, सर्व गोष्टी सांभाळ कर.
पोराबाळांच्या हातून काय चल चूक झाली तर माफ करून घे. सगळ्यांना सुखाचे आणि आनंदाचे ठेव.
अरे अरे महादेव.
माते या ठिकाणी आज कासार कंपनीचा सालाप्रमाणे तीन वर्षाचा पांजीचा गोंधळ, त्याप्रमाणे कुलस्वामीचा नारळ कल्लाला वगमान कल्लाला, जागेच्या मालकाचा वगमान कल्ला, तसाही गावदेवी तुला नारळ झालेला पाचचा विडा ठरला, विडा मान्य करून घे. काय जरी चुकावा का झाला असला तरी लेकरांना क्षमा कर. पाठी राखण धरून त्यांच्या जाण्यामध्ये, उठण्यामध्ये, बसण्यामध्ये, धंद्यामध्ये, पैशामध्ये, गाडी घोड्यामध्ये काही गुणाचा वेगळा असेल, भावकीचा असू दे, सोयऱ्याचा असू दे, वारण बंगाल रासार संता पागायचं मोठे एकत्रित बाय. आज कासार भावकीचा पूर्वज या धामेली गावामध्ये येऊन त्याने खुटी मारली, खुटी मारून मट्टी उभी केली.
मठीवर स्थापना केली. स्थापना करून या ठिकाणी आज सालाप्रमाणे तीन वर्षाची पांजी आतापर्यंत मध्ये ते पाजायचं, पण बाय बऱ्याच वर्षांनी इकडे पांजी आलेली आहे, ती मान्य करून घे. काहीतरी चुका वाचला तरी माफ कर. त्यांच्या घराघरात मुला माणसा धंद्यामध्ये पैशामध्ये गाडी घोड्यामध्ये सुखाचा वाटा दे. एकाच एकवीस पाच हरारा महादेव. बायाई काळेश्वरी गावदेवी या ठिकाणी आज कासार भावकीने सालाप्रमाणे तुला नारळ ठेवलेला पाचचा विडा मान्य करून घे. काय जरी लेकरांच्या हातात चुकी वाटणी झाली असली तरी माफ करून त्यांच्या घराघरात मुला माणसा धंद्यामध्ये पैशामध्ये गाडी घोड्यामध्ये सुखाचा वाटा दे. एकाच एकवीस कर, पाचाचं पंचवीस कर. या ठिकाणी सालाप्रमाणे तीन वर्षाची पांजी आहे, त्याप्रमाणे तो पाचा वेळ नारळ मान्य करून घे. संभ हर हर महादेव.
बाळासी वानोबाचा.
होऊ दे सर्व दिशी मंगळ, जळवितो रात्रंदिन संभळ, खुलवितो ड्युटी दीप कळी, आम्ही अंबेचे गोंधळी, अंबेचे गोंधळी, आम्ही अंबेचे गोंधळी. आहा. घरोघरी हिंडतो न गोंधळ आईचा मांडतो, आईचा मांडतो न गोंधळ देवीचा मांडतो. भवानी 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 बसली ओठी कळी, आम्ही अंबेचे गोंधळी, अंबेचे गोंधळी, आम्ही अंबेचे गोंधळी. आहा.
सान थोर नेणतो ना आम्ही दैवाशी जाणतो, दैवाशी जाणतो आम्ही दैवाशी जाणतो. घावली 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 मुळमाळेची मुळी, आम्ही अंबेचे गोंधळी, अंबेचे गोंधळी, आम्ही अंबेचे गोंधळी. बोला बाबाईचा, रेणुका देवीचा, एकविराईचा, यादी मयेचा, जगदंबेचा, महालक्ष्मीचा, सप्तशृंगीचा, काळूबाईचा, तुळजा भवानी आईचा, बोला बाबाईचा, रेणुका देवीचा, बोला जगदंबेचा.
सर्व कासार भावकी लक्ष द्या. आता या ठिकाणी आपण पत्र भरलेलं आहे. या पत्राची पहिली या पत्राची पहिली पूजा यजमानच्या हाताने होईल आणि भावकीचा यजमानी या ठिकाणी आता पूजेला बसलेले आहेत. यांची पूजा झाल्यानंतर या ठिकाणी जे लग्नाचे जोडे आहेत त्यांनी नंबरवरती आपला नंबर लावायचा आहे आणि नंबरवरती इथं पूजेला यायचं आहे. पूजा झाल्यानंतर या ठिकाणी कुवार मुलींची पूजा होईल. कुवार मुलींची पूजा झाल्यानंतर या ठिकाणी आपले जे बलिदान आहे बलिदान मानवलं जाईल. नंतर जोगवा जाईल. जोगवा झाल्यानंतर आपल्या संध्याकाळी सहा वाजता आपला बाहेरचा मांड भरून त्या ठिकाणी मांडाची पूजा होऊन हुकूम काढून आपली ड्युटी पेटवणार आहोत. तरी सर्व भावकीतले लोर मंडळी कामत्यापासून, खेडापासून, धाबेलीपासून सर्वांनी या गोंधळाच्या मंडपामध्ये लवकरात लवकर येण्याची कृपा करायची आहे. कामाला आपण देवाच्या सुरुवात झाली. तुमच्या अंगावरची पूजा पाहिजे बाईची शिपा. आता गंध लावा, हा गंध घ्या. थांबा, सांगतो सगळं, माझ्या लक्ष द्या. फक्त हे बोट आहे ना बुडवा पाण्यात आणि गंध कपाळाला लावा, बाईला लावा. थांबा, बाईला हळद लावा, तुम्ही कुंकू लावून घ्या. आता बाईला कुंकू लावा,
देवाकडे बघायचं.
तुम्हाला कुंकू लावा. डाव्या हातामध्ये पळी घ्या. ती वाटी द्या, ती वाटी द्या, ती वाटी द्या.
तुला ऐकू लागेल ना,
या वाटीमध्ये तीन पळ्या खाली सोडा, तीन पळ्या सोडायच्या हाताने, उजव्या हाताने. हा, तीन पळ्या सोडायच्या, तीन पियायच्या,
आज कमी होता.
तीन पिया.
चौथी सोडा.
सगळ्यांनी
हा, आता बाईला तीन पियाला द्या.
अजून त्याचा अर्धा काम राहिला आहे.
चौथी सोडा. तुमचा हात उजवा लावा कोपराला. फुले हातामध्ये, फुलांनी पाणी प्रथम विड्यावर शिपा, नंतर पाणी लावायचं. गंगाय नमः, श्री गणेशाय नमः, केशवाय नमः, महादेवाय नमः, नारायण नमः, गोविंदाय नमः, सर्व दैवताय नमः, ग्रामदेवताय नमः, कुलस्वामी भैरी भवानी तुळजापूरची भवानी माते भगवती माते सूर्य नारायण नमः, ग्रामदेवताय नमः. आता ते फुल हळदीत, इकडं नाही तिकडं, हळदीत पिंजरी बुडवा, व्हिडिओ ठेवा, कुठल्या पण व्हिडिओ ठेवा, एक सुपारीच्या व्हिडिओ ठेवा कुठल्या पण. हा, आता हे फुलं घ्या, इकडे पाच नारळ पाच फुलं ठेवा, हळदी पिंजरी बुडू ना. पुष्पय नमः, श्री गणेशाय नमः, नारळ ठेवायची. श्री गणेशाय नमः, केशवाय नमः, नारायण नमः, सर्वदेवताय नमः, ग्रामदेवताय नमः, पुष्पय नमः, सर्वदेवताय नमः, ग्रामदेवताय नमः, कुलस्वामी भैरी भवानी तुळजापूरची भवानी माते भगवती माते सूर्यनारायण नमः, ग्रामदेवताय नमः. अक्षरा अक्षरा अक्षदाय नमः, श्री गणेशाय नमः, केशवाय नमः, महादेवाय नमः, नारायण नमः, गोविंदाय नमः. हा, आता वहिनी तुम्ही हळद टाकून घ्या. एक फुल इथं वरती ठेवायचं, वर तीन. हळदी कुंकू सौभाग्यम सर्व दैवताय नमः, ग्रामदेवताय नमः, कुलस्वामी भैरी भवानी तुळजापूरची भवानी माते भगवती माते सूर्यनारायण नमः, हळदी कुंकू सौभाग्य सर्व दैवताय नमः. घंटा घ्या, ती देवाची घंटा घ्या आणि अगरबत्ती घ्या, ती अगरबत्ती पण घ्या. आणि दोघांनी एक आरती घ्या, बहिणी ती आरती घ्या, दोघांनी एकदा ओवाळा. हा ओवाळा. घंटाय नमः, श्री गणेशाय नमः, केशवाय नमः, महादेवाय नमः, नारायण गोविंदाय नमः, सर्व दैवताय ग्रामदेवताय नमः, कुलस्वामी भैरी भवानी तुळजापूरची भवानी माते भगवती माते सूर्य नारायण नमः, ग्रामदेवताय नमः, ओम नमः शिवाय. मध्ये काही चुकावाका झाला असल्या लेकरांना क्षमा करून पाठी राखण धरून या ठिकाणी जागेच्या मालकाला नारळ दिलेला आहे, गाव देवीला नारळ दिलेला आहे. तुला नारळाच्या फळावर रुजू करून या ठिकाणी खेळातून आज बाई तू इथं आलेले आणि या ठिकाणी आता हा गोंधळ या ठिकाणीच व्हायचा, परंतु काही दिवसांनी गोंधळ हा मध्ये इथं या ठिकाणी बंद असताना खेळामध्ये गोंधळ व्हायचा. तरी आई कुलस्वामी आज आम्ही नरक भरलेली माणसं आहेत, तुला चार डोळे आहेत, तरी आज कासार भावकीने तुला प्रथम या ठिकाणी गोंधळ चालू केला, त्या ठिकाणी या ठिकाणी कासार कंपनी घेऊन आलेले. आज कासार कंपनी ज्यावेळी आणताना तुला हात बोट लागला असला, चुकी वाकी झाली असली, वेळात तोडाचा शब्द गेला असेल, तरी आज संपूर्ण कुटुंब कासार हित पासून बाई या धामेली गावापासून, खेडापासून, कामत्यापासून जिकडे तिकडे परदेशी लेकर आहेत त्यांच्यावर छाया धर. काय इडापिडा असेल ती पाया काय चपोट ठेवून त्यांच्या घराघरात मुलामुलांच्या धंद्यामध्ये, पैशामध्ये, गाडी घोड्यामध्ये सुखाचा वाटा दे. एकाचं एकवीस कर, पाचाचं पंचवीस कर, काय इडापिडा असेल ती दूर करून लेकरांना सुखाई सांभाळ. आज या धामेली गावामध्ये जो पूर्वज आला त्या पूर्वजाने येऊन या ठिकाणी खोटी मारली, खोटी मारून मटी उभी केली, मटीवर स्थापना केली आणि स्थापना सालाप्रमाणे ही तीन वर्षांची पांजी आहे. या पांजीमध्ये ह्या चौक बनला आहे. चौकामध्ये काही चुका वाका झाला तरी माफ घरा घरा सांभाळ. हरा राम महादेव.
हे टाकू नका अंगावर.
चला आता तुम्ही उठा. हा, आता या ठिकाणी सालाप्रमाणे तीन वर्षाच्या पांजीची पूजा झालेली आहे. आता या ठिकाणी आपण कुवार मुली सात म्हणतो, त्या साती असरा म्हणतो. त्या साती असरांची या ठिकाणी आता पूजा होणार आहे. ही पूजा झाल्यानंतर त्यांच्या त्यांना मानधन मिळाल्यानंतर जे लग्नाचे जोडे आहेत त्यांची नंतर या ठिकाणी पूजा होईल.
त्यांच्या अंधार पडतो, मागे काय सांगा लोकांना. लाईट आली, लाईट आली पाहिजे.
बस तू खाली बस, तिला घेऊन बस खाली.
तिला मांडी होत तू बाई बस खाली.
हा पोड्या, ए ए पोड्या नाही झाल्या.
अजून कोण आहे इथं? बारक्या कोण आहे का पोरी? आणा आणा आणा.
ते पारसला उभी करा तिथं.